News M H twenty nine, आवाज सर्वसामान्यांचा.
ॲडव्होकेट Kunal Chordiya यांचा नगरपरिषद निवडणूक तोंडावर असताना भारतीय जनता पार्टीला रामराम. भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट Kunal Chordiya यांनी भाजप पक्ष सदस्यत्व आणि पदाचा राजीनामा दिला. भाजपकडून निवडणुकीच्या प्रक्रियेत सातत्याने डावलत असल्याचा आरोप करीत त्यांनी राजीनामा देत असल्याचे आयोजित एका पत्रकार परिषदेत सांगितले. अलीकडील काळात काही स्थानिक सातत्याने पदाधिकाऱ्यांकडून डावलण्यात येत होते. अशा अयोग्य, अविश्वासू वागणुकीमुळे त्यांच्या राजकीय कार्यक्षमतेवर जाणीवपूर्वक मर्यादा आणल्या गेल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला.
पद पदाधिकारी येण्याचं हेच कारण आहे का त्यांना योग्य ती वागणूक मिळत नाही, योग्य तो मान सन्मान तिथे मिळत नाही. आणि आपली शिवसेना अशी आहे की इथं जन जनसामान्याला सुद्धा मा- सन्मान मिळतो.
भारतीय जनता पार्टीमध्ये असताना जिल्हा उपाध्यक्ष पदावर होतो. एक चांगली अपॉर्च्युनिटी ते जिल्हाध्यक्ष साहेब प्रफुल्लजी चव्हाणनी मला दिली होती, पण इथल्या स्थानिक जे लोक आहे, जे स्थानिक माजी आमदार साहेब किंवा जे स्थानिक नेते आहे, त्यांनी माझ्या पदाची गरिमा कधी ठेवली नाही, त्याचा मान सन्मान कधी ठेवला नाही. मला कोणत्याही कार्यक्रम प्रसंगात त्यांनी मान देऊन सन्मान देऊन बोलवले नाही. आता स्वराज्य संस्थेची निवडणूक जवळ आलेली आहे, त्याच्यासाठी जेवढ्या मिटिंगा झाल्या, जेवढे प्रतिनिधी निवडायचे होते आणि जे जे प्रभार वाटप केले गेले, त्या एकही मिटिंगला मला बोलवलं नाही व एकही प्रभार माझ्याकडे दिला नाही. त्या प्रभागाची लिस्टही मी काल दाखवली होती जेव्हा मी पत्रकार परिषद घेतली होती. त्याच्यात सर्व पदाधिकाऱ्यांचे नाव आहे, फक्त माझंच नाव नाही. तर तुम्ही म्हणू शकता का एक हेतू परस्पर बुद्धीनं केलेलं काम आहे आणि एक संपूर्ण बहिष्कार त्यांनी माझा केलेला होता. याची तक्रार मी वरिष्ठांकडे केली होती, पण त्यांनी याला दुर्लक्ष केले आणि कुठंतरी मला अपमान झाल्यासारखे खूप वाटले आणि त्यामुळं मी पार्टी सोडण्याचा तो निर्णय घेतला.